दरम्यान महाल परिसरामध्ये हिंसाचारानंतर तणावपूर्ण अशी शांतता आहे. या परिसरातील पोलीस बंदोबस्त हा तैनातच आहे.
Nagpur महल परिसर में कहाँ से आई है और इतनी भव्य संख्या में हजारों की तादाद से पलायन करना चाहिए।
असं असतानाच हिंदू संघटनांकडून महाल परिसरात आंदोलन करण्यात आलं. या परिसरात सध्या तणाव असताना अशा मोर्चाला पोलिसांनी परवानगी दिलीच कशी असा सवाल उपस्थित होतोय.
औरंगजेब प्रेमी है ना, तो पाकिस्तान औरंगजेब के प्रेमियों को यहाँ से पलायन करा दिया जाए, यही मैं हो जाना चाहिए जो औरंगजेब के प्रेमी है, क्योंकि गलत गलत होता है।
शिवाय या आंदोलनामुळे परिस्थिती आणखी चिघळू शकते. त्यामुळे पोलिसांच्या परवानगीशिवाय अशा मोर्चांमुळे वातावरण आणखी बिघडण्याची शक्यता आहे.
उस औरंगजेब
हिंदू संघटनांनी हिंसाचाराच्या आंदोलनाच्या माध्यमातून निषेध नोंदवला. मात्र संचारबंदी असताना हिंदू संघटनांकडून एकत्र येत नारेबाजीही करण्यात आली.
Nagpur महल परिसर में कहाँ से आई है और इतनी भव्य संख्या में हजारों की तादाद से पलायन करना चाहिए।
हिंसाचार करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करा अशी मागणीही करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं.
औरंगजेब प्रेमी है ना, तो पाकिस्तान औरंगजेब के प्रेमियों को यहाँ से
प्रवीण, अशा स्वरूपात एकीकडे संचारबंदी लागू आहे तरीही हा मोर्चा झालाच कसा?
Nagpur महल परिसर में कहाँ से आई है और इतनी भव्य संख्या में।
पोलिसांनी स- सर्वांना म्हणजे विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि इतर सर्वांना सांगितलं आहे की कुठल्याही पद्धतीनं आंदोलन, प्रक्षोभ विधानं आणि वादे प्रतिदावे काही करू नका. पण असं असतानाही आज महाल परिसरामध्ये काही भाजी विक्रेत्यांच्या विरोधात आंदोलन काही लोकांनी केलं आणि त्या ठिकाणी जमाव जमला शंभर एक जणांचा आणि त्यांनी तिथे आम्ही त्यांनी काही वक्तव्य केली. आता ही वक्तव्य अशा परिस्थितीमध्ये, तणावाच्या परिस्थितीमध्ये करणं अयोग्य होतं. त्यामुळे पोलिसांनी त्यांना समज दिली आणि आता या ठिकाणी तुम्हाला दाखवू शकतो की परिस्थिती अत्यंत शांत आहे. कुठल्याही पद्धतीनं तणाव जरी या असला ठिकाणी असला तरी या तणावामध्ये अशांतता कुठे नाही आहे. त्यामुळे शांततेमध्ये हे सगळं सुरू आहे. पण अशा अशा परिस्थितीमध्ये कोणीही असं आंदोलन करायचं, कर्फ्यू, संचार संचारबंदी जेव्हा असते तेव्हा कुठल्याही पद्धतीनं कोणी तिथे येऊ नये आणि अशा पुन्हा प्रक्षोभ विधानं होऊ नये, माथी भडकू भडकू नये कोणाची, असा त्याच्या मागचा हेतू असतो. पण अशा संचारबंदीच्या आदेशामध्ये अशा पद्धतीनं आंदोलन करणं, शंभरा शंभर लोकांनी, पन्नास लोकांनी एकत्र येणं आणि अशा पद्धतीनं वादग्रस्त मागणी करणं, या संदर्भात सुद्धा आता पोलीस हे कारवाई करण्याच्या याच्यात आहे. त्यामुळे कोणीही या वादामध्ये तेल पडेल असं कुठलेही वक्तव्य करू नये आणि कोणी वादग्रस्त अशा मागण्या करू नये असं पोलिसांचं आवाहन आहे. त्यामुळे विश्व हिंदू परिषद असेल किंवा बजरंग दल असेल किंवा आणखी यांनी आक्षेप घेतला त्या सगळ्यांना पोलिसांनी ऑलरेडी बोलवून मीटिंग घेऊन समज दिली आहे की आता कोणीही या वादात तेल पडेल असे कुठलेही विधानं करू नका. पण हे नागरिक अचानकच आले आणि त्यांनी आज हे आंदोलन केलं आणि त्यांनी त्यांचा निषेध व्यक्त केला, पण त्यांची मागणी ही काही रास्त नाहीये आणि वादग्रस्त त्यांची मागणी आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी प्रवीण.